2024च्या लोकसभेची धामधूम महाराष्ट्रात संपली. या लोकसभेत महायुतीचा भाग असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4 जागा मिळाल्या. उस्मानाबाद, बारामती, शिरूर आणि रायगड या 4 जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार उभे होते. त्या 4 उमेदवारांपैकी 2 ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध तर 2 शरद पवारांच्या राष्ट्रवादीविरुद्ध मैदानात होते. पण या 4 उमेदवारांपैकी किती उमेदवार गुलाल उधळणार? अजितदादांना किती उमेदवार जिंकून येण्याची गॅरंटी वाटते? बाकीच्या मतदारसंघात काय वातावरण आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात करू उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघापासून. या जिल्ह्याचं नामांतर धाराशिव असं जरी झालं असलं तरी निवडणूक आयोगाच्या गॅजेटमध्ये उस्मानाबाद असाच उल्लेख आहे. या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या archna patil मैदानात आहेत. उस्मानाबादमधील विधानसभांचा आढावा घेतला तर औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा आणि बार्शी या 6 विधानसभांपैकी 5 आमदारांची ताकद अर्चना पाटलांच्या पाठीशी आहे, तर एक आमदार ओमराजेंच्या बाजूने आहे. महायुतीत ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेली तेव्हा दादांकडे तगडा उमेदवार नव्हता. परिणामी राणा जगजितसिंह पाटलांच्या पत्नी अर्चना पाटलांना राष्ट्रवादीमध्ये घेऊन उमेदवारी दिली गेली. अर्चना पाटलांचा जरी जनसंपर्क नसला तरी राणा पाटलांनी स्वतःचा कॅडर तयार केलाय. त्यात तानाजी सावंतांसारखे मतदारसंघावर पकड असलेले नेतेही पाटलांच्या सोबत आहेत. त्यात सगळं प्लॅनिंग भाजपनं आखल्यामुळं archna patil लीड घेतील असं बोललं जायचं. पण ओमराजे नाईक निंबाळकरांनीही खासदारकीच्या काळात आपली पॉझिटिव्ह ओळख निर्माण केली आहे. ठाकरेंना मिळणारी सहानुभूती, मराठा मतदारांचा पाठिंबा, मुस्लिम मतदारांनी निंबाळकरांचा केलेला प्रचार आणि लोकांना थेट ॲक्सेस देणारा खासदार म्हणून असलेली ओळख अशा गोष्टी निंबाळकरांच्या पथ्याला पडू शकतात. त्यामुळे प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून ते मतदानाच्या दिवसापर्यंत निंबाळकरांचं पारडं जड होतं. आपल्या व्हिडिओतला दुसरा मतदारसंघ आहे बारामती लोकसभेचा. इथं supriya sule विरुद्ध sunetra pawar अशी लढाई होती. वंचित बहुजन आघाडीने सुप्रिया सुळेंना पाठिंबा जाहीर केला होता. पाठिंब्याव्यतिरिक्त प्रचार किंवा सभा अशा गोष्टी वंचितकडून झाल्या नाही. जिथून सुनेत्रा पवारांना सर्वाधिक मतदान होईल असा अंदाज होता त्या खडकवासला आणि पुरंदर या 2 विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान कमी झालंय. त्यामुळे त्याचा फटका महायुतीला बसू शकतो. इंदापूरचा विचार केल्यास दत्ता भरणे आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटलांनी योग्य फिल्डिंग लावली होती. मात्र यांच्यातल्या अंतर्गत नाराजीचा फटका सुनेत्रा पवारांना बसू शकतो. यांचे कार्यकर्तेही प्रचारात दिसले नसल्याची स्थानिक पातळीवर चर्चा आहे.
त्यामुळे सुनेत्रा पवारांना इथून कितीचं लीड मिळेल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. भोरमध्ये आमदार संग्राम थोपटेमुळे सुप्रिया सुळेंचं पारडं जड आहे. दौंडचा विचार केला तर राहुल कुल यांनी सुनेत्रा पवारांसाठी चांगलं काम केल्याचं बोललं जातंय. मात्र शरद पवारांची आधीची असलेली ताकद पाहता इथून दोन्ही उमेदवारांना 50-50 मध्ये मतदान होऊ शकतं. बारामती आणि इंदापूर सोडलं तर बाकीच्या मतदारसंघात झालेल्या कमी मतदानाचा फटका कोणाला बसू शकतो हे निकाला दिवशी स्पष्ट होईल. सध्या एका वाक्यात सांगायचं झाल्यास इथं काटेकी टक्कर दिसून येत आहे, पण पारडं सुप्रिया सुळेंचं जड आहे. आता शिरूर लोकसभेबद्दल पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना शिरूरच्या जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार shivajirao adhalrao बाजी मारतील असा विश्वास आहे. मात्र मतदानाच्या दिवसापर्यंत मतदारसंघात घडलेल्या अनेक गोष्टी लक्षात घेता आढळराव पिछाडीवर असल्याचं दिसून येतंय. मुळात अमोल कोल्हेंचा खरा प्रचार केला तो अजित पवारांनी. कोल्हेंवर थेट टीका करणं अजित पवारांच्या अंगलट आल्याचं दिसून आलं. अमोल कोल्हे विरुद्ध shivajirao adhalrao यांच्यात कोल्हेंचं पारडं जड आहे असं म्हणण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथले आमदार. 6 पैकी तब्बल 5 आमदार राष्ट्रवादीचे आहेत तर एक आमदार भाजपचा आहे. आता राष्ट्रवादीसोबत असलेले 5 पैकी 4 आमदार जरी अजित पवारांसोबत असले तरी या सगळ्यांनी 2019 मध्ये आढळरावांना पाडण्यासाठी काम केलं होतं. यंदा मात्र त्याच आढळरावांना जिंकून येण्यासाठी ते फारसे ऍक्टिव्ह दिसले नाहीयेत. त्यातले दिलीप वळसे पाटील तर आपल्या तब्येतीच्या कारणाने निवडणुकीत कुठेच नव्हते. अमोल कोल्हे या निवडणुकीत आढळरावांच्या एक पाय पुढेच होते. परिणामी कोल्हेंचं पारडं या मतदारसंघातून जड आहे. आता या 3 जागांवर जरी अजित पवारांना गॅरंटी नसली तरी अजितदादांना ज्या जागेचा विश्वास आहे त्या raigad loksabha matdarsanghaबद्दल समजून घेऊ. इथं ठाकरेंच्या शिवसेनेचे anant gite विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे sunil tatkare अशी लढत होती. इथं सुनील तटकरेंचं पारडं जड आहे असं म्हणण्याची अनेक कारणं आहेत. पहिलं कारण आमदारांची बांधलेली मोट. दापोलीत योगेश कदम, रामदास कदमांनी सांभाळलेला प्रचार, अलिबागमध्ये महेंद्र दळवींनी सांभाळलेली बाजू, श्रीवर्धन तर तटकरे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे जिथून अदिती तटकरे आमदार आहेत आणि महाडमध्ये वाद असूनही भरत गोगावलेंनी सगळी जबाबदारी अंगावर घेतली. यामुळे तटकरे लीडवर राहिले. प्रश्न होता तो गुहागरच्या भास्कर जाधवांचा, तर जाधव प्रचारामध्ये कमी दिसले, त्याचा फायदा तटकरेंना होऊ शकतो. पेणमध्ये भाजपचे आमदार रवी पाटील असले तरी त्यांनी तटकरेंसाठी म्हणावं तितकं काम केलं नाहीये. मतदारसंघातल्या मुस्लिम मतदारांच्या पाठिंब्याचा विचार केला तर त्यांच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जरी सहानुभूती असली तरी सुनील तटकरेंनी अनेक वर्षांपासून मुस्लिम मतदारांना आपल्यासोबत बांधून ठेवलंय. त्यातच अनंत गीतेंच्या निगेटिव्ह बाजू पाहायचं झाल्यास कार्यकर्त्यांना गृहीत धरणं, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखापासून लांब राहणं, बूथ मॅनेजमेंट ढिसाळ असणं याचा फटका गीतेंना बसल्याचं समजतंय. त्यामुळे रायगडमधून तटकरेंचं पारडं जड आहे अशीच माहिती स्थानिक पत्रकार सांगतात.
बाकी अजित पवारांच्या उमेदवारांनी लढवलेल्या 4 जागांपैकी कोण गुलाल उडवू शकतो, तुमचा अंदाज काय सांगतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.